असं केल्याच्या नंतर मिरचीसुद्धा अगदी बारीक होते, लसूणसुद्धा आणि शेंगदाणेसुद्धा, आणि फास्टसुद्धा प्रोसेस होते. नेहमी आपण ठेचा बनवतो हिरव्या मिरचीचा, तेव्हासुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर आपली आई किंवा आजी जी आहे ती अशा प्रकारेच ठेचा रगडून घेत असते. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण प्रत्येक वेळेस एक वेगवेगळी रेसिपी बनवत असतो आणि वेळ तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे की ती ठरलेलीच आहे, बरोबर 12 वाजता आपला रेसिपीचा व्हिडिओ येत असतो. आज सुद्धा मी एक आगळी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहे, जी रेसिपी तुम्ही आत्तापर्यंत कधीच बघितली नाही. ही रेसिपी जी आहे ती थोडीशी युनिक आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे vangyacha thecha. तर हो, तुम्ही बरोबर ऐकलं. तुम्हाला वाटलं असेल की मिरचीचा ठेचा, तर नाही, आपण बऱ्याच वेळा हिरव्या मिरचीचा ठेचा बनवत असतो, पण आजच्या आपल्या रेसिपीमध्ये आपण वांग्याचा ठेचा बनवणार आहोत. तो खायला खूप छान लागतो. आणि चला तर मग अजिबात वेळ न घालवता झणझणीत वांग्याचा ठेचा कसा बनवायचा ते बघूया. हा ठेचा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि वांगे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे जे वांगे आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मी मगाशीच हे वांगे धुवून घेतले होते. शिवाय हे वांगे मी चेक करून घेतले होते की खराब आहेत का, ते अजिबात खराब सुद्धा नाही आहेत. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरम होते तोपर्यंत आपल्याला वांग्याचं हे जे देठ आहे त्याचं अर्ध कट करून घ्यायचं आहे. इतपत आपल्याला कट करायचं आहे. अशा प्रकारे आता मी सगळे वांग्याचे जे देठ आहेत ते पटकन कट करून घेते. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईकसुद्धा करून घ्या. अशा प्रकारे सगळे वांगे जे आहेत ते आपले कट करून झालेले आहेत. आता हे वांगे आपल्याला तेलात परतायचे आहेत. ह्याच्या फोडी अजिबात करायच्या नाहीत किंवा मधून सुद्धा कापायचे नाहीयेत. तर आता हे एक एक वांग मी पटकन तेलात टाकते आणि ह्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. 2 ते 3 मिनिट असं छान परतल्याच्या नंतर आपल्याला हे वांगे जे आहेत ते वाफाळून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि 10 ते 15 मिनिटं असंच मंद आचेवर ह्याला वाफाळून घेऊयात. 10-15 मिनिटाच्या नंतर आता आपण बघूयात की वांगे कसे झालेले आहेत. वा, मस्त वाफळलेले आहेत, अगदी नरम पडलेले आहेत जसे आपल्याला पाहिजे होते तसे. आता हे वांगे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त वाफळलेले आहेत सगळे वांगे. आता मी डिशमध्ये काढून घेतलेले आहेत. लगेच याच कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक आहे. आता त्यामध्ये आपल्याला हे जे शेंगदाणे होते मी मगाशी भाजून घेतले नव्हते, आता तेलात हे भाजायचे. ह्याला खूप जास्त भाजायचे नाहीयेत, हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आणि लगेच त्यामध्ये आपली हिरवी मिरची घालायची. हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाताय त्यानुसार आपल्याला घालायची आहे. तुम्हाला जर झणझणीत ठेचा बनवायचा असेल तर तुम्ही जास्त मिरची घालू शकता किंवा मग कमी तिखट हवा असेल तर तुम्ही कमी घातली तरी चालेल. आत्ता मिरची बऱ्यापैकी आपली भाजलेली आहे. यामध्ये आता मी लसूण सुद्धा घातलेला आहे. आता परत आपण हे 3 ते 4 मिनिट छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तेल ह्याच्यामध्ये एक्स्ट्राचं घालायचं नाहीये. मगाशी मी 2 ते 3 चमचे घातले होते, त्याच्यामध्ये आपले वांगे सुद्धा छान परतून झालेले आहेत, वाफाळले सुद्धा आणि ते तेल तसंच राहिलं होतं. आणि त्याच तेलामध्ये आता आपण ही हिरवी मिरची जी आहे ती भाजून घेतोय. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार जेवढं मीठ लागतंय तेवढं मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे परत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. लसूण आणि हिरवी मिरची शेंगदाणे एकत्र भाजतात, त्याचा खमंग असा वास येतोय. आणि ही जी मिरची आहे मी घेतलेली ती डार्क हिरव्या रंगाची आहे, ही खूप तिखट असते, त्यामुळे तुम्ही जर ही मिरची वापरत असाल तर बेतानेच वापरा. आमच्याकडे जास्त तिखट लागतं त्यामुळे आम्ही जास्त मिरची टाकलेली आहे. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. तोपर्यंत ही मिरची मी छान परतून घेते. आता ह्याला मंद आचेवर 2 मिनिटं ठेवूयात आणि तोपर्यंत आपण हे जे वांगे वाफळून घेतले होते त्याचे असे चाकूच्या साहाय्याने 2 भाग करून घ्यायचे सगळ्याच वांग्यांचे. वांगे गरम आहेत तर हाताला असे चटके बसतात. आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही जर बघितलं तर अजिबात वांगे खराब नाही आहेत. आणि आता हे वांगे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आणि परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही मिक्स करत असताना अशा प्रकारे पण ह्याला बारीक करू शकता, कारण ते चांगले वाफाळले गेलेले आहेत त्यामुळे ते पटकन बारीक होतात. आपली बारीक चिरलेली जी कोथिंबीर होती ती सगळ्यात वरतून घालायची आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वांग आपलं मगाशी छान वाफाळल्यामुळे हे पटकन बारीक होते, पण हिरवी मिरची आणि शेंगदाणे आणि लसूण जे आहेत तो बारीक होणार नाही. त्यासाठी आता आपण एका भांड्याच्या साहाय्याने ह्याला आपण ठेचा कसं रगडत असतो तव्यावरचा अगदी तसा करून घ्यायचा. आता मी पटकन ह्याचा ठेचा बनवून घेते. आणि आता ह्या पेल्याच्या साहाय्याने आपण ह्याला मस्त अशा प्रकारे रगडून घ्यायचं. असं केल्याच्या नंतर मिरचीसुद्धा अगदी बारीक होते, लसूणसुद्धा आणि शेंगदाणेसुद्धा, आणि फास्टसुद्धा प्रोसेस होते. नेहमी आपण ठेचा बनवतो हिरव्या मिरचीचा तेव्हासुद्धा तुम्ही जर बघितलं असेल तर आपली आई किंवा आजी जी आहे ती अशा प्रकारेच ठेचा रगडून घेत असते. तर आता मी पटकन हा ठेचा रगडून घेते.
आणि अशा प्रकारे आपला हा वांग्याचा ठेचा जो आहे तो तयार झालेला आहे. इतपत बारीक व्हायला पाहिजे, आपल्याला एवढं वाटून घ्यायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि फायनली आता आपला हा जो झणझणीत वांग्याचा ठेचा जो आहे तो तयार झालेला आहे. इथे मी बाजरीची भाकरीसोबत घेतलेला आहे. बाजरीची भाकरी आणि वांग्याचा जो ठेचा आहे त्याचं कॉम्बिनेशन बेस्ट आहे, खायला अप्रतिम लागतं. आता तयार झालं तर मला राहत नाही, मी आता पटकन तुम्हाला टेस्ट करून दाखवते की हा जो ठेचा आहे तो कसा झालेला आहे. आपण हिरवी मिरची मगाशी जास्त घातली होती तर नक्कीच झणझणीत झालेला असेल. अप्रतिम झालेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि मगाशी शेंगदाणे आपण तेलामध्ये भाजले होते तो अजूनच छान लागतोय. हा जर ठेचा तुम्ही खाल्ला ना तर तुम्ही वांग्याचं भरीत विसरून जाल आणि ठेचा पण आपण नॉर्मल हिरव्या मिरचीचा बनवतो तो सुद्धा विसरून जाल. तुम्ही सुद्धा हा ठेचा नक्की बनवून बघा, खायला खूप भारी लागतो. आणि तुम्ही बनवलेला ठेचा कसा झालाय ते मला नक्की सांगा. आणि आपल्या या Pooja Diary या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढे येणारे आगळ्या वेगळ्या जे रेसिपीचे व्हिडिओज आहेत ते तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तुम्ही सुद्धा असंच वेगवेगळ्या रेसिपींचा आस्वाद नक्की घ्याल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.